बातमी नागपूर दंगल प्रकरणी. या दंगल प्रकरणी चार आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे, तर दोन आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आतापर्यंत आठ आरोपींना न्यायालयात हजर केलं गेलंय. नागपुरामध्ये हिंसाचार झाला होता, त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी आरोपींना ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे.
इसमें सब तहसील पुलिस स्टेशन के एरिया के अंडर जो आते हैं जुरिस्डिक्शन में, वहाँ के सभी आरोपी हैं जिनको लेकर आया गया है और दो आरोपी ऐसे जिनको पीसीआर दिया गया है और दो आरोपी जो पिछले थे उनको फिर से रिपीट किया गया पीसीआर के लिए. और जो पुलिस क्या कर रही है, एक ही पुलिस स्टेशन में रह के चार चार एफ I R कर दे रही है और चार चार एफ I R में अलग अलग आरोपियों को फिर से अरेस्ट कर रही है और एक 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 करके अरेस्ट करके कोर्ट में लेकर आ रही है, जिसकी वजह से वो एक हरासमेंट तौर पे दे रही है. और सारा जो इनका पुलिस कस्टडी के जो पेपर है वो सब कॉपी पेस्ट पेपर है. सारे ग्राउंड जो उनके पीसीआर मांगने के सब कॉपी पेस्ट है.
तर या प्रकरणामध्ये फहीम खान याची पोलीस कोठडी देण्याबाबतचा निर्णय न्यायालयानं राखीव ठेवला आहे. या संदर्भात आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी सहाय्यक सरकारी वकील मेघा बुरंगे यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूयात.
आपल्यासोबत आहेत सरकारी वकील मेघा बुरांगे, आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. मॅडम, काय सांगाल, फहीम शेखला जे आता काय हे कुठे त्याला नेण्यात आलेलं आहे?
तो आता एम सी आरमध्ये आहे. एम सी आरमध्ये असल्यामुळे त्याला जेव्हा आम्ही त्याला कस्टडीत म्हणजे पी सी आरसाठी आम्ही त्याला घेऊ, कारण पी सी आरचा राईट आम्ही राखीव ठेवलेला आहे. सध्या तो एम सी आरमध्ये, कारण मेडिकल ग्राउंडवर त्याला ॲडमिट करण्यात आलं होतं आणि त्या दरम्यान त्याचा V C through M C R घेण्यात आला होता आणि एम सी आर घेताना पी सी आरचा राईट राखीव ठेवला होता.
मॅडम, मेडिकल त्याला मेडिकल एम सी आर दिलेला आहे, तुम्ही म्हणता कोर्ट न्यायालयीन कोठडी त्याला देण्यात आलेली आहे, मात्र नेमकं त्याला झालं काय आहे?
त्याला काही शारीरिक प्रॉब्लेम्स होते. त्याचं असं म्हणणं होतं की त्यांना पोलिसांकडनं अत्याचार म्हणजे मारपीट झालेली आहे असं त्यांनी न्यायालयासमक्ष सांगितलं. तेव्हा त्याची शहानिशा करून त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं, तिथे ॲडमिट करण्यात आलं. ॲडमिट केलं असताना त्याचा एम सी आर घेण्यात आला आणि त्यावेळेस त्याचा डिस्चार्ज डिस्चार्ज झाला. त्याच्यानंतर डिस्चार्ज झाल्यानंतर त्याला एम सी आरमध्ये म्हणजे जेलमध्ये पाठवण्यात आलं.
फहीम खान बद्दल सायबर गुन्हे देखील आहेत असं म्हटलं जात आहे,
तुम्हाला याबद्दलची माहिती पण देण्यात येईल. जे गुन्हे त्याच्या विरुद्ध आहे ते ऑन रेकॉर्ड येतील सगळे.
कधीपर्यंत येतील?
आता तुम्ही बघताय आमचा तपास चालू आहे. प्रत्येक दिवशी काही ना काही आरोपी आमच्या तपासात निष्पन्न होतात, ते त्यांना आम्ही कोर्टात आणून पी सी आर घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
मॅडम, आतापर्यंत किती आरोपी आणले आहेत आणि काय त्याबद्दलची माहिती?
बघा, आतापर्यंत एकवीस, सुरुवातीला एकोणीस तारखेला सकाळी तीन वाजेपर्यंत जेव्हा प्रोसिडिंग चालली त्यावेळेस एकोणीस लोकांना पी सी आर झाला होता. त्याच्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी पुन्हा एक प्रोसिडिंग झाली, दोन आरोपींना कस्टडीत घेतलं होतं, तर त्या दोन आरोपींचा पी सी आर झाला, असे दोन एकवीस आरोपी झाले. त्यानंतर काल सतरा आरोपींना आणलं, त्यांचा पी सी आर बावीस तारखेपर्यंत झाला आणि आधीच्या एकवीसचा आजपर्यंत पी सी आर.
खूप खूप धन्यवाद. तर आपल्यासोबत होते सरकारी वकील, जे मुख्य आरोपी जो आहे फहीम खान याच्याबद्दलची जी काही माहिती आहे, न्यायालयीन कोठडी त्याला देण्यात आलेली आहे. त्याची तब्येत काहीशी प्रकृती जी आहे ती ठीक नसल्यामुळे त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात आल्याची माहिती जी आहे सरकारी वकिलांकडनं आपल्याला प्राप्त झालेली आहे. मात्र पुढची चौकशी करण्यासाठी त्याला जे आहे परत पोलीस कोठडी मागण्याची जी माहिती आहे ती या सरकारी वकील यांनी आपल्याला दिलेली आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.